नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत की आम्ही आमच्या तुळशीचा विवाह कसा लावला किंवा कसा करावा या संदर्भात आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तुळशी विवाह ही एक चांगलीच पद्धत आहे. कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. तर तुळशीला नवीन वस्त्र घातली जातात आणि मांडव म्हणून ऊस ही ठेवला जातो. आपण तेही पुढं दाखवणारच आहोत आणि पूजा केली जाते. अशा प्रकारे आम्ही ही तुळशीला नवीन वस्त्र घातलं, मस्त अशी रांगोळी काढली आणि छान असं डेकोरेशन केलं. तर आपण तो विवाह कसा संपन्न केला यासाठी आपण पूर्ण माहिती बघणार आहोत. आम्ही छोटंसं त्याला मंगळसूत्रही घातलं आणि आपले जे शृंगार असतात तेही घातले. त्याच्यानंतरनं आपण काही साहित्यही विकत आणलेलं आहे, तेही आपण आज बघणार आहोत. आणि छान असं डेकोरेशन केले आहे, सुंदर अशी रांगोळीही काढलेली आहे. मग त्याच्यानंतरनं दिवस मावळल्यानंतरनं आपण हे तांदूळ घेतलेले आहेत, जे की आपण अक्षतेसाठी घेतो. आणि त्याच्यानंतर हे ओटीचं सामान आहे आणि हा प्रसाद आहे. आणि जे त्यासाठी चिंच, आवळा, बोर असं काही साहित्य लागतं तेही घेतलेलं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या ज्या बांगड्या चुडा म्हणून असतात त्याही आपण आणलेल्या आहेत. ते आपल्यासाठी सहज असं उपलब्ध होतं बाजारामध्ये. आणि त्याच्यानंतरनं आम्ही दिवस मावळल्यानंतरनं हे लग्न लावण्यासाठी सुरुवात केली. आमच्या पप्पांनी छान अशी पूजा केलेली आहे. ओटी म्हणून पीस, तांदूळ आणि त्याच्यावरती काही साहित्य ओटीस लागतं ते ठेवलेलं आहे. ऊसही आपण बघू शकता की पाठीमागे ठेवलेला आहे, की तो ऊस ठेवण्याची ही एक पद्धत असते, मांडव म्हणून ठेवला जातो. आणि अगरबत्ती, दिवा आणि अशा छोट्याशा पणत्या लावलेल्या आहेत. आणि अक्षदा, सगळ्यांनी अक्षदा घ्यायचा, जेणेकरून आपण विवाह लावणार आहोत.
शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणे सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओगरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती श्रीदेवकीनंदन कुर्या सदा मंगल सुवर्ण सावधान. मोठे दोंद घटी फणींद्र बरवा भाळे शशी शोभतो हस्ती अंकुश लडू पद्म परसो दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणझुणे प्रेमे भरा नाचतो ऐसा देवतो गणेश वधवरा कुर्या सदा मंगल सुवर्ण सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपयासे वाजवा दान करा पदार्थ घटिका संपूर्ण आली असे भावे ते सद्गुरुचे पदमुजधरा चित्ती स्मरा साजिरे दो पक्षी कुलदैवता वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान पुंडलिकावरद श्री विचार कर. दोन्ही हात लावून. हां.
6 महिने झोपलेली उठून भक्ताचा कल्याण कर.
छान अशा प्रकारे हा विवाह संपन्न झाला आणि याच्यानंतर ना आपण प्रसाद देणार आहोत, जो की आपण आणलेला होता आणि तो सगळ्यांना प्रसाद देत आहोत. छोटी मुलंही सगळेच खुश आहेत, आपण बघू शकता. तर तुम्हाला हा विवाह कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कसं करतात विवाह किंवा तुळशीचे लग्न तेही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.